Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय पाहणार आहोत. आईवडिलांच्या इच्छेविरुद्ध मुलगा आणि सून घरात राहू शकतात का, याबद्दल माननीय उच्च न्यायालयाने काय निर्णय दिला त्याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण माननीय उच्च न्यायालयाने काय स्पष्ट केले. तर आईवडिलांनी आपल्या मालकीच्या घरात राहण्याची परवानगी दिली म्हणून मुलगा आणि सून कायमस्वरूपी राहण्याचा कायदेशीर हक्क सांगू शकत नाहीत. जर आईवडिलांनी परवानगी मागे घेतल्यावर त्यांना घरात राहण्याचा अधिकार उरत नाही, असे माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने म्हटले आहे. आता दोन नंदुरबार येथील ज्येष्ठ नागरिक आईवडील यांचा मुलगा आणि सून यांना घरातून बाहेर काढावे म्हणून वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्यांतर्गत त्यांनी अर्ज केला होता. तर अठरा फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस रोजी वरिष्ठ नागरिक न्यायाधिकरणाने मुलगा व सुनेला तीस दिवसात घर रिकामे करण्याचा आदेश दिला. आता सुनेने या याला वरिष्ठ नागरिक अपील न्यायाधिकरणात आव्हान दिले. आता घटस्फोटाचा खटला चालू असल्याने तिला पतीच्या अर्थात सासरच्या घरी राहण्याचा अधिकार आहे असा तिचा युक्तिवाद न्यायाधिकरणाने मान्य करून सात ऑगस्ट दोन हजार वीस रोजी पूर्वीचा बेदखली आदेश रद्द केला. आता जे ज्येष्ठ नागरिक आईवडील आहेत त्यांनी आपल्या वकिलांच्या मार्फत हायकोर्टात अपील दाखल केले. हा मान्य हायकोर्टाने न सून आणि मुलाला यांना तीस दिवसात पालकांचे घर रिकामे करण्याचे आदेश दिले. न्यायालयाने म्हटले की अपील न्यायाधिकरणाने अत्यंत तांत्रिक आणि कायदेशीरदृष्ट्या चुकीचा दृष्टिकोन घेतला होता. केवळ वैवाहिक हक्कांच्या आधारे सासरच्या घरी राहण्याची परवानगी देणे वरिष्ठ नागरिक कल्याण कायद्याचा हेतू संपवतो. तर माननीय हायकोर्टाचे निरीक्षण आहे की वृद्ध आईवडिलांच्या मालमत्तेवरील हक्कांना केवळ सुनेची पतीविरुद्धची कायदेशीर कारवाई प्रलंबित आहे म्हणून दुर्लक्षित करता येणार नाही. वरिष्ठ नागरिकांना स्वतःच्या संपत्तीवर शांततेने आणि स्वतंत्रपणे राहण्याचा कायदेशीर अधिकार आहे. तर हा होता माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय. Thank you.